नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही जी गाय बघताय तुम्ही दोन कालवडांच्या मधली, तर ही गाय जी आहे ती पहिला रू गाय आहे. पहिला रू व्यायलेली आहे आणि आता ती व्यायल्यापासून दुसऱ्यांदा माझावर आलेली आहे. तर पहिल्यांदा ज्यावेळेस माझावर आली होती त्यावेळेस आपण ती भरवलेली नाही आणि ते औषध असतं त्याचं नाव आठवणे मला, ते सोडून तिची जी सिस्टीम आहे रिप्रोडक्शन सिस्टीम ती स्वच्छ करून घेतली. काय इन्फेक्शन असेल वगैरे काय असेल तर स्वच्छ करून घेतलं. कारण का आपल्याला ज्यावेळेस आपण सेक्सेड सिमेन भरवतो सॉर्टेडवालं त्यावेळी ते वायाला नको जायला, मग आपण पहिल्या वेळी सोडून दिलं. आणि ही दुसऱ्यांदा परत जेव्हा माझ्यावर आली त्यावेळेस आपण हिला आज सेक्सेड सिमेननं तिला भरवलेलं आहे. तर ती बघा ती फुल्ल आज माझ्यावर आहे. तिला बाहेर काढले, तिला खरं तर सेपरेट पाहिजे होतं पण आपल्याला सेपरेट जागा नव्हती आहे. एवढे कप्पे आपल्याकडे केले तरी पण ज्या गोठ्यात सक्सेस व्हायचं आहे गोठ्याला किमान 13 कप्पे, म्हणजे 13 त्यात वयोगटानुसार 13 किंवा वेगवेगळ्या गायींच्या स्टेजेसनुसार असे मिळून टोटल 13 कप्पे त्या गोठ्यामध्ये लागतात, तेव्हा कुठं तो गोठा सक्सेसच्या दिशेने चालू होतो. तर माझ्याकडे आता 1 2 3 4 5 6 कप्पे झालेले आहेत. तर आणखीन 6-7 कप्प्यांची आपल्याला गरज आहे. म्हणजे ज्या गायी माझ्यावर वगैरे आले त्या सेपरेटच पाहिजेत. तर हे झालं. तर सांगायचं काय होतं, तर हिला आपण आज सिमेन भरवलेलं आहे. सिमेन जे भरवलेलं आहे हिला आपण, तर ABS जिनसचं सर्जंट नावाचा जो बुल आहे त्याचं सिमेन आपण हिला भरवलेलं आहे. तर त्या सर्जंटचं रेकॉर्ड असं आहे, तर ती सर्जंटची जी आई होती त्या आईनं एका वेताला 16,000 लिटर दूध दिलेलं आहे, 16,160 लिटर. तर 16,000 भागिले 300 दिवस जर केलं तर जवळपास 53 होते, तर 50 लिटर तिनं एका दिवसाला दूध दिलं. ह्या प्रकारे धरलं तर तिची निम्मी क्वालिटी म्हणजे 25 लिटर आणि ह्याचं ही आता सध्याला देते 8-9 8-9 लिटर, तर हिचं 8-9 लिटर, तर 25 आणि 8 जवळपास 30 आणि 3 33 लिटर दूध दिवसाला हिच्या जी पाडी होणार आहे ती 33 लिटर दूध दिवसाला देणारी पाडी तयार होईल. आपण म्हणलं 33 सोडा, 25 जरी तिनं दूध दिलं दिवसाला तरी पण आपलं म्हणजे आपण त्यामध्ये समाधानी आहे. तर सोबतच हिचं जे सर्जन बुलचं जे फॅटची दुधाच्या क्वालिटीचं जे आहे ना ते 4.6च्या क्वालिटीचं दूध तर देणार आहे ते, म्हणजे एवढ्या सगळ्या दूध जास्त देऊन ते देऊन 4.6चं दूध एवढ्या फॅटचं दूध ते देणार आहे. तर आज बघा आपण हे सॉर्टेड सिमेंट इथं मिळालं नाही म्हणून नाजरे मठापासनं, नाजरे मठाला कुठंतरी गाडी येणार होती तिथून डॉक्टरांनी ते घेऊन आलेत. म्हणजे एवढा प्रयत्न पण आपल्याला करावा लागतो त्यावेळेस कुठं आपला गोटा सक्सेस होणार आहे. तर कारण काही हीट वगैरे आल्यानंतर ना ते सेक्सेड तुम्ही भरवलंच पाहिजे. एक जनरेशन म्हणजे आपण असं प्रयत्न केला तरच आपल्याला पुढचं भविष्य चांगलं होणार आहे. फक्त ह्याच गायींचं दूध घेऊन घेऊन आपल्याला पाहिजे तसं आपल्याला नफा कमवता येणार नाही. त्यामुळं प्रत्येकानं जे जे गायी पाळतायत त्या सगळ्यांनी ब्रिडिंगवर लक्ष देणं गरजेचं आहे. ब्रिडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट. जितकं ब्रिडिंग महत्त्वाचं आहे तितकंच फिडिंग महत्त्वाचं आहे आणि तितकंच मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. तर ह्या तिन्ही गोष्टीवर व्यवस्थित फोकस देऊन शेतकरी मित्रांनी काम करायचं आहे. मी प्रयत्न करतोय, माझ्यासोबत आपण पण प्रयत्न करा आणि आपण दूधधंदा चांगल्या प्रकारे करूया. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. आणि आणखीन एक, हिला आपण काय केलेलं आहे, भरवल्यानंतर लगेच गायनारीच टोचून घेतलेलं आहे, कारण का ही आपल्याला महागडं सिमेन आहे, ते वायाला जायला नको आहे आपल्याला, म्हणून लगेच आपण गायनारी चेक टोचून घेतलेला आहे. धन्यवाद.